किती दिवसात तुझा आवाज, बोलणं नाही ऐकलं. किती दिवसात तुझा आवाज, बोलणं नाही ऐकलं. बोलत राहा अधूनमधून, वाटेल मनाला चांगलं. किती दिवसात प्रत्यक्ष तुला दुरूनही नाही पाहिलं. किती दिवसात प्रत्यक्ष तुला दुरूनही नाही पाहिलं. दिसत राहा अधूनमधून, वाटेल मनाला चांगलं. राहीलच असं कितीसं आहे जीवन आता आपलं. राहीलच असं कितीसं आहे जीवन आता आपलं. भेटत राहा वर्षातून एकदा, वाटेल मनाला चांगलं. नको बोलूस, नको दिसूस, नको भेटूस, राहिलं. नको बोलूस, नको दिसूस, नको भेटूस, राहिलं. मनातलं बोलून टाकलं मी, वाटलं मनाला चांगलं. धन्यवाद.